बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोकण प्रादेशिक विभागामार्फत सहाय्यक अभियंता व शाखा अभियंता यांना निवृत्त कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांच्याकडून आज मुंबई सार्वजनिक बांधकाम विभाग भवन येथे प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमात सर्वगोड यांनी ग्रीन बिल्डिंग या विषयावर अभियंता वर्गाशी सखोल चर्चा केली. तसेच पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून सर्वांनी सर्वतोपरी काळजी घ्यावी. तसेच प्रत्येक अभियंता यांनी राष्ट्राच्या हितासाठी काम केले पाहिजे. महापुरुषांच्या त्यागांची आठवण ठेवा, त्यांच्या त्यागांची प्रतारणा करू नका. लोकशाही निर्माण करण्यासाठी खूप लोकांनी बलिदान दिले आहे. तुमचे विचार समोर ठेवून काम करा. कितीही खडतर परिस्थिती आली तर खचून न जाता नव्या उमेदीने काम करत राहणे गरजेचे आहे. प्रामाणिक काम कराल तर नक्कीच यश तुमच्यासोबत राहील, असं प्रशिक्षणादरम्यान सर्वगोड यांनी सांगितलंय. निवृत्त झालो तरी देशहिताची भावना माझ्या मनात आहे आणि राष्ट्रहितासाठी नेहमी झटत राहील. समाजहिताची कामे माझ्या हातून व्हावी हीच माझी शेवटपर्यंत इच्छा असल्याचेही सर्वगोड यांनी यावेळी सांगितले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.